सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील करगणी गावात अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्यानंतर बदनामीच्या भीतीने तिने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली या प्रकरणात आतापर्यंत चौघा आरोपींना अटक करण्यात आली आहे घटनेनंतर संपूर्ण करगणी गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं पीडितेला अत्याचार केल्यानंतर व्हिडिओ क्लिप व्हायरल करण्याची धमकी देण्यात आली होती ज्यामुळे ती मानसिक तणावाखाली गेली आणि अखेर टोकाचं पाऊल उचललं या दुर्दैवी घटनेच्या निषेधार्थ आणि पीडितेला न्याय मिळावा यासाठी तिच्या नातेवाईकांसोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आरपीआयच्या वतीने सांगलीतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात आलं या आंदोलनामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर एकत्रित संतप्त जनसमुदायाची गर्दी झाली होती आंदोलकांनी आवाज बुलंद करत पीडितेला न्याय मिळावा अशी मागणी केली सरगणे तालुका आठपडे जिल्हा सागरे या ठिकाणी नावाच्या विद्यार्थीनं पाठी पाच वाजता गळपास घेऊन आत्महत्या केली त्या संदर्भामध्ये त्यांचं कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे त्यांची सगळी आई वडील चुलता भाव या ठिकाणी सगळी कळकरीचे ग्रामस्थ आम्ही रिपब्लिक कॉर्ट ऑफ मीडियाच्या वतीनं त्या कुटुंबांना भेट देऊन साहेबांनी सुद्धा त्या कुटुंबाशी संवाद साधलेला आहे त्यांना आपण पाठिंबा देऊन त्या पीडित कुटुंबाला न्याय मिळावा त्यासाठी आर पी आयची सगळी जिल्हा टीम त्यांचा पाठिंबा उभा आहे आणि त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आमचे जिल्ह्याचे सगळे आमचे अशोक कांबळे साहेब शोतभाया पोपट कांबळे अरविंद कांबळे नवनीत कांबळे आणि सर्व जिल्ह्याचे थ्रीम आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलेलं आहे ती घटना अशी घडलेली आहे की सायले हीचा मृत्यू गळफास घेऊन झालेला आहे या करघणी गावामध्ये किंवा तालुक्यामध्ये अतिशय धन असत्य झालेला आहे राज्याला काळीबा फसणारी घटना घडलेली आहे त्या मुलीला चॅटिंग करून किंवा त्या मुलीचं ब्लॅकमेल करून त्या मुलीला विवस्त्र करून आवृत्ती जेव्हा बलात्कार केला बलात्कार करून त्याच्यावर ब्लॅकमेलिंग केलं ब्लॅकमेल करून केला एकदाच नाही त्याला असे अठ्ठावीस वेळा त्याच्यावर बलात्कार झालेले आहेत आणि ती मुलगी अनपू नाही मुलगी सोळा वर्षाची आहे मुलगी आई वडिलांना सांगू शकली नाही भीतीपुटी जर काय तुम्ही आम्हाला जर हे केलं किंवा तुला कोणाला सांगितलं तर हे फोटो आमच्याकडे आहे अशा वेळ आता बलात्कार झाले आहेत आणि नाही आहे राजू गेंड आहे गायकवाड आहे रोहित खरात आहे किंवा चौघच आरोपी नाहीत अनेक आरोपी आहेत परंतु या आरोपींना पकडलेला आहे पण तिथल्या प्रशासनानं न आठपाडी तालुक्यातलं बहिर साहेब असू द्या किंवा डीवायस असू द्या किंवा या लोकांनी तात्पुरतेने ही लोक ज्या ज्या वेळेला पाटे पाच वाजता ज्या वेळेला तिथं आत्महत्या केली त्याने गळपास घेऊन भाग घेतला त्यावेळेला ही सगळं कुटुंब भयभीत झालं आणि आमचा गाव हा अतिशय ग्रामीण भाग आहे आणि ग्रामीण भागामध्ये यंत्रणा लेट उठली ही सगळी चार रात्री पाठवत झाल्यापासून तिथं पोलीस स्टेशनला गेले गुन्हा दाखल करून सांगितलं कारण मुलं सा सगळ्यांना माहीत होते गुन्हा पोलीस प्रशासन अजिबात गुन्हा दाखल करून घेतला नाही त्याला याला लैंगिक अत्याचार केले मानसिक त्रास दिला शारीरिक त्रास दिला तिच्यावर बलात्कार झाले इतके चार पाच गुन्हे होऊन सुद्धा माणसाने ते गुन्हे दाखल केले नाही चोवीस अठ्ठेचाळीस तासानंतर अनेक दबाव होती त्यानंतर सगळ्या पक्षाचा गुन्हा बलात्कारचा दा गुन्हा दाखल झाला दा अपहरणाचा दा गुन्हा दाखल झाला दा हे दा चार गुन्हे दाखल झाल्यानंतर दा प्रशासन दा आजही तालुक्यामध्ये वातावरण भीतीचं वातावरण गुन्हे दाखल झाले दा आरोपींना जर त्यांनी अटक केलीच नाही पोलिसांना पोलिसांचा दुर्दैव असा आहे या देशाचे या राज्याचे गृहमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस साहेब आहेत या ठिकाणी मोठ्या घडून या ठिकाणी साधा एस पी आणि कलेक्टर या ठिकाणी येऊ शकत नाही म्हणजे आमची मुलगे काय काय पाच स्थान आले कायच नाही आम्ही माणसं घटना घडून जर त्या ठिकाणी येत नसाल तुम्हाला जर वाटत नसेल हे काही आल्याने साधे गोष्ट आहे तर त्या ह्या पोलीस प्रशासनाचा आणि या राज्याचा मी जाहीर विषय आणि आपल्याद्वारे निवेद कळवतो की या जिल्हाधिकाऱ्याने दे। दे। सुदा। सुदा हो त्या ठिकाणी गावामध्ये येऊन भेट दिली पाहिजे भेट झाली पाहिजे ही घटना घडून सुद्धा आठ दहा दिवस झालेले आहेत तरी सुद्धा आज सुद्धा वातावरण शाळेत गेलेल्या नाही आज शाळा बंद व्हायची ओस होण्याची वेळ आलेली आहे परवा दिवशी त्या ठिकाणी सगळ्या हायस्कूलनं गावकऱ्यांनी मिळून रस्ता रोको केला रस्ता रोको केला तरी सुद्धा तेवढ्यापर्यंत पोलिसांनी हाणून पाडण्याचा प्रयत्न केला आम्हाला एक कळत नाही आमची इतकी मुलगी इतके गुन्हे दाखल झाले पण पोलीस प्रशासन त्याला काय त्यांना त्यांच्यावर त्यांच्या बाजूने उठतय का आमच्या काय उठत नाही काय कारण आहे ही आम्हाला स्पष्टपणे तुमच्या माध्यमातून पोलीस प्रशासन आमची विनंती आहे की शासनाला विनंती आहे आम्हाला कळू द्या आमच्या अठ्ठावीस मुली जर मुली जर असलेले मुलींवर जर बलात्कार केला असेल मुलगी आमची व्यवस्था करून मारली असेल तर तो आम्हाला बी कळू द्या ना मग आम्ही दोषी आहे का जे आरोपी ज्यांना आरोपी केले ते चांगले आम्ही दोषी असले तर आमच्यावर गुन्हे दाखल करा आणि जे दोषी नसले त्यांना मोकट करा ही आमच्या लक्षात येऊ द्या की काय मारगड चाललेलं आहे ज्या ठिकाणी दिल्लीमध्ये बलात्कार झाला दिल्लीमध्ये झाला मुंबईमध्ये झाला बदलापूरला झाला पुण्याला झाला सगळ्या राज्यानं सगळ्या विरोधी पक्ष असू द्या सत्ताधारी पक्ष असू द्या लाखोचं मोर्चे निघाले लाखो दिवस सगळ्या मंत्रालय बंद पाडलं आज घटनाकडून पाच सहा दिवस झालं पण आज सुद्धा विधिमंडळ चालू आहे आज विधिमंडळ एखादी प्रश्न विचारलाय काल स्वच्छ स्वतः बाबरने विचारला बा, बाबर पण जसा विचारायला पाहिजे होता जसा हंगामा व्हायला पाहिजे होता तसं कामकाज बंद पाडायला पाहिजे होतं तसा कुठलीच प्रक्रिया झाली नाही विरोधक बी तसे आणि सत्ताधारी तसे त्यामुळं आमची एकच विनंती आहे आपल्या माध्यमातून आता आम्ही कलेक्टर साहेबांना भेटणार आहे कलेक्टर साहेबांना विनंती करतोय आम्ही की कलेक्टर साहेब आम्हाला न्याय पाहिजे सायलेला न्याय द्यायचा असेल तर तुम्ही स्वतः एस पी साहेब त्या ठिकाणी येऊन भेट घ्यावा एवढीच आमची विनंती आहे